तर आज आपण वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे याविषयी माहिती घेणार आहोत. यामध्ये मराठी वर्णमाला जी आहे त्या वरा मराठी वर्णमालेच्या अनुक्रमानं उतरत्या क्रमानं जे शब्द मांडले जातात त्याला वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे असं म्हटलं जातं. ज्यामध्ये आपल्याला अ पासून ते ज्ञ पर्यंतची सर्व अक्षरं आणि त्यांचा क्रम माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच एकाच अक्षराचे शब्द जर आले तर त्या ठिकाणी चौदा खडीच्या क्रमानुसार लावणं देखील गरजेचं आहे. उदाहरणार्थ तीन शब्द आहेत, टोपली, खाट, आई. आता या हे वर्णानुक्रमे कसे लावायचे तर यामध्ये टोपली, खाट आणि आई हे तीन शब्द आहेत. तर यातील पहिल्यांदा अ ते ज्ञचा आपण जेव्हा विचार करू तर पहिल्यांदा आई हा जो आ आहे तो अ ते ज्ञ यामध्ये पहिल्यांदा आलेला आहे. त्यानंतर राहिलेल्या दोन शब्दामध्ये ख आणि ट यामध्ये पहिल्यांदा ख आले आणि नंतर ट आले. त्यामुळे पहिला शब्द आई, दुसरा खाट, तिसरा टोपली. अशा पद्धतीनं वर्णमालेच्या जी उतरती मांडणी आहे त्या उतरत्या मांडणीच्या नुसार शब्दाचा क्रम लावणे याला आपण वर्णानुक्रमे शब्द लावणे असे म्हणतो. नमुना प्रश्न या घटकावर आधारित कशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतात आणि परीक्षेमध्ये त्या ते घटक तो प्रश्न कसा सोडवायचा हे आपण पाहूया. प्रश्न पहिला आहे, शब्द वर्णानुक्रमे लावा व तिसरा शब्द निवडा. या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द वर्णानुक्रमे आपल्याला लावायचे, त्यानंतर तिसरा शब्द आपल्याला निवडायचा आहे. शब्द आहे रंग, रोष, रूप, रथ, रिंग, राम. पर्याय आहेत एक रंग, दोन रूप, तीन रिंग, चार रोष. एकाच अक्षरापासून जे शब्द बनतात त्यामध्ये आपल्याला चौदा खडीचा क्रम लावणं गरजेचं असतं. यामध्ये आपण पहिला असतो साधा शब्द, ज्याला कोणताही अ आ ई हे जे स्वर आहेत हे स्वर चिन्ह कोणतंही लागलेलं नाही. या स्वरचिन्ह विरहित शब्द हा पहिल्यांदा आपण घेतो. यामध्ये पहिला शब्द आहे र थ राम, र रा री, री रू, रे रय, रो, रंग, रहा. आता आपण या शब्दांची क्रमानुसार मांडणी आपण पाहिली. आता या ठिकाणी जो प्रश्न आहे वर्णानुक्रमे आपण लावलेले पाहिलेले आहेत आणि तिसरा शब्द निवडा. तर या ठिकाणी तिसरा शब्द हा रिंग येत आहे, म्हणून या ठिकाणी अनुक्रमांक तीन हा जो पर्याय आहे तो वर्णानुक्रमे तिसरा शब्द येत आहे. याच घटकावर दुसरा प्रश्न असा येऊ शकतो, प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय निवडा. यामध्ये गुण, गुणक, गुणगान, प्रश्नार्थक चिन्ह, गुणी, प्रश्नाऐवजी शब्द, प्रश्नचिन्हाऐवजी शब्द निवडायचा आपल्याला. तर या ठिकाणी आपण चारही पर्याय वाचू, गुणवान, गुणाकार, गुणकारी, गुणगुण. तर यामध्ये आपण असं पाहिलं की आपल्याला गुण, गुण, गुण हे सर्वत्र समान दिसत आहे. इथं गुणा, गुण, गुण. आता याच्यानंतर पुढचं अक्षर आपल्याला जर असे समान स्वरूपाचे शब्द पहिल्यांदा सारखेच आले तर त्यामध्ये आपल्याला पुढचं अक्षर पाहावं लागतं. तर या ठिकाणी आहे वा, का, का, गु. तर यामध्ये वा आणि गु याच्या अगोदर का हे अक्षर म्हणजे क हे अक्षर व आणि ग च्या अगोदर क हे अक्षर आपल्या वर्णमालेमध्ये मराठीच्या येतं, म्हणून आपण <clears throat> या ठिकाणी गुणाकार आणि गुणकारी यामध्ये कोणता पर्याय आणखी आपल्याला शोधता येईल जो या ठिकाणी बसेल हा पाहूया. यामध्ये आपल्याला पुढचं अक्षर आता का आणि का इथं समान आहे, त्याच्या पुढं अक्षर आहे र आणि इथं आहे री, म्हणजे र आणि री यामध्ये र हे अगोदर येतं, म्हणून या पर्यायामध्ये गुणाकार हा पर्याय क्रमांक दोन गुणाकार असलेला शब्द या प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी आपल्याला निवडावा लागेल. यामध्ये आपल्याला चारही पर्याय हे जवळपास सारखे दिसत असले तरी वर्णानुक्रमे जेव्हा आपण विचार करतो तेव्हा गुणाकार हा जो पर्याय आहे तो अतिशय बरोबर. वर्णानुक्रमे योग्य पर्याय निवडा. आता आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि शब्द दिलेले, त्या शब्दापैकी कोणता क्रम, कोणता वर्णानुक्रम हा योग्य आहे तो आपल्याला पाहायचा आहे. एक रद, रबर, रस, रव, रवाना, रहाट. दोन रद, रबर, रव, रवाना, रस, रहाट. तीन रद, रबर, रव, रवाना, रस, रहाट. चार रबर, रद, रव, रवाना, रस, रहाट. आता हे सर्व पर्याय वाचल्याच्या नंतर आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या की र या अक्षरापासूनच बनलेले सर्व शब्द आहेत. परंतु यामध्ये दुसरे जे अक्षर आहे द ब स व व ह यामध्ये दुसरा जो दुसरं जे अक्षर आहे ते ब येते. दुसरं जे अक्षर आहे ते ब येते, म्हणजे र पासून जो सुरू झालेला शब्द आहे र आणि ब, म्हणून क्रमांक एक जेव्हा आपण निवडू तर त्यासाठी पहिलं अक्षर पहिला शब्द येईल रबर. आता दुसरं दुसऱ्यामध्ये हा शब्द या ठिकाणी झाला द स व व ह यामध्ये द दुसऱ्यांदा येईल म्हणून रद हा दुसऱ्यांदा शब्द झाला. तिसऱ्यामध्ये आपल्याला स व व ह यामध्ये आपल्याला व सच्या अगोदर व येतं आणि या दोन्ही शब्दामध्ये व आहे, पण इथं वा असल्यामुळं रव हा तिसऱ्यांदा शब्द येईल. चौथ्यांदा र वा हा आणि स यामध्ये व वा असलेला शब्द येईल. त्यानंतर पाचव्या वेळेस पाचव्या क्रमाला आपल्याला स आणि ह यामध्ये स हे अगोदर येतं म्हणून रस हा शब्द येईल. आणि शेवटी रहाट ह हे आपल्या वर्णानुक्रमे शेवटचं येतं, म्हणून ज्या पर्यायामध्ये रबर रद रव रवाना रस रहाट असा जो क्रम दिलेला आहे तो पर्याय या ठिकाणी बरोबर आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि हे सर्व प-, पर्याय आपण जर अभ्यासले वाचले तर आपल्याला असं लक्षात येईल की पर्याय क्रमांक चार मध्ये रबर रद रव रवाना रस रहाट हे बरोबर आहेत, म्हणून यासाठी पर्याय क्रमांक चार हा वर्णानुक्रमे योग्य पर्याय आपल्याला निवडता येईल. तर अशाच पद्धतीनं आज आपण वर्णानुक्रमे शब्द क्रमाने लावणे म्हणजेच अ ते ज्ञ या क्रमानुसार उतरत्या मांडणीने ते शब्द लावावे लागतात आणि त्यासोबतच एकाच अक्षराचे जर शब्द आपल्याला प्रश्नामध्ये दिलेले असतील तर त्यावेळेस चौदा खडीचा जो क्रम आहे त्या क्रमाचा वापर आपल्याला करावा लागतो, हे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यावर आधारित कोणकोणते प्रश्न, त्यांचे स्वरूप काय, त्याचे उदाहरण काय याविषयी आज आपण माहिती घेतली. धन्यवाद.